नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि खास करून मित्रांनो, जे काही आपले राज्यातील कर्जदार थकबाकीदार शेतकरी असतील, विशेष म्हणजे की जे आपले जिल्हा बँकेचे, खास करून नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे जे काही थकबाकीदार शेतकरी आहेत, अशा शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाची आनंदाची अपडेट जी आहे तर ती आपण पाहणार आहोत. कारण की या नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीने या बँकेच्या सभासदांसाठी जी आहे ते नवीन कर्ज परतफेड योजना जी आहे ती लागू केली आहे. आणि याचा परिणाम जे आहे ते पहिल्या दिवशी तब्बल पंचवीस ते तीस लाखांची वसुली जी आहे तर ती झालेली आहे. तर नेमकी ही योजना काय आहे, कशा प्रकारे लागू करण्यात आली आहे, याची संपूर्ण आणि सविस्तर माहिती जी आहे तर ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर महत्त्वाचा विषय म्हणजे की ही जी काही कर्ज परतफेड योजना आहे तर ही योजना आपल्या सर्वसाधारण सभेमध्ये सादर झालेल्या या योजनेला मंजुरी मिळाली आहे. आणि शनिवारी मंजुरी मिळाल्यानंतर शनिवार म्हणजे की दोन तारखेपासून ही योजना जी आहे तर ती लागू झालेली आहे. आणि मित्रांनो, या योजनेनुसार जे थकीत रक्कम असेल त्या थकीत रकमेनुसार म्हणजे टप्पेनिहाय व्याजदर लागू असणार आहेत. आणि शेवटची संधी जी आहे ते या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी आपल्या थकबाकीदारांना तीस सप्टेंबरपर्यंत या योजनेमध्ये समाविष्ट होण्यात होणार येणार आहे. आणि विशेष म्हणजे की बँकेचे व्यवस्थापकीय सल्लागार विद्याधर अनास्कर यांच्या अध्यक्षतेखाली चार जूनला महाकवी कालिदास कला मंदिर येथे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची सभा घेतली होती. आणि मित्रांनो, या सभेमध्ये कर्ज परतफेड योजनेसंदर्भात प्रस्ताव मांडला होता आणि हा जो प्रस्ताव होता तर तो नाबार्ड आणि सहकार आयुक्तांकडे मंजुरीसाठी पाठवला होता. आणि मित्रांनो, त्याला आता मंजुरी दिल्यानंतर कर्ज सामोपचार योजना जी आहे तर ती लागू झाली आहे. आणि मित्रांनो, शनिवारी जी नाशिक जिल्हा बँकेने प्रसिद्ध केलेल्या परिपत्रकानुसार थकबाकीदार सभासदांकरिता नवीन सामोपचार कर्ज परतफेड योजना जी आहे तर ती लागू केलेली आहे. आणि मित्रांनो, या योजनेत तीस जून दोन हजार बावीस अखेर थकबाकीदार सभासद जे आहेत तर ते पात्र राहणार आहेत. आणि थकबाकीदार सभासदांनी सामोपचार कर्ज परतफेड योजनेमध्ये सहभाग नोंदवण्यासाठी जिल्हा बँकेच्या नजीकच्या शाखेशी संपर्क साधावा. जास्तीत जास्त सहभाग घेऊन थकबाकीचा भरणा करून भविष्यातील कायदेशीर कार्यवाही टाळावी असे आवाहन बँकेचे प्रशासक संतोष बिडवाई यांनी केलं आहे. त्यासोबत जे वारस कर्जदार मृत असतील त्यांच्या सभासदांनी सुद्धा वारसासाठी प्रस्ताव मंजुरीच्या तारखेपासून एका महिन्याच्या आत या योजनेनुसार एन पी ए तारखेपर्यंत प्रचलित व्याजदराने होणारे एकूण व्याज आणि सर्व वसुली खर्चासह भरणा करणे आवश्यक आहे. आणि एन पी ए तारखेनंतरचे व्याज जे आहे ते माफ केलं जाईल असं स्पष्ट केलं आहे. तर मित्रांनो, जे काही सभासद असतील त्या सभासदाकडील एकूण थकीत रक्कम विचारात घेऊन एन पी ए तारखेनुसार त्याचं जे आहे ते टप्पेनिहाय व्याजदर निश्चित केलं जाणार आहे. एक लाखापर्यंत एक टक्का ते एक ते पाच लाखापर्यंत चार टक्के आणि पाच ते दहा लाखापर्यंत पाच टक्के आणि दहा लाखांपेक्षा अधिकच्या कर्ज रकमेवर सहा टक्के व्याजदर जे आहे ते लागू राहणार आहेत. त्यामुळे पात्र सभासदांनी सामोपचार योजनेनुसार एकूण रकमेच्या दहा टक्के रक्कम भरून तीस सप्टेंबरपर्यंत योजनेमध्ये सहभाग नोंदवावा. आणि मित्रांनो, केंद्र कार्यालयाकडून योजनेचे मंजुरी पत्रक मिळाल्यानंतर तीस दिवसांच्या आत पंधरा टक्के रकमेचा भरणा करायचा आहे आणि उर्वरित पंच्याहत्तर टक्के रक्कम एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत भरणा करायची आहे. आणि या मुदतीमध्ये उर्वरित भरणा न झाल्यास संबंधित थकबाकीदारांनी भरलेली रक्कम जी आहे ती व्याजात जमा केली जाईल.
त्यासोबतच शिल्लक थकबाकीसाठी वसुलीसाठी जे आहे तर ते कायदेशीर कार्यवाही केली जाईल आणि गैरव्यवहार किंवा बँकेची फसवणूक करून कर्ज उचल केलेल्या थकबाकी थकबाकीदारांकडून सुरुवातीस प्रचलित पद्धतीने व एन पी ए खात्यानंतर दहा टक्के व्याज जे आहे ते आकारणी करण्यात येईल. अशा प्रकारचे योजनेचे निकष जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत. तर आपले जे काही नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेचे कर्जदार शेतकरी असतील त्यांच्यापर्यंत नक्की हा व्हिडिओ, ही माहिती, अपडेट नक्की शेअर करा. त्यासोबत नुकसान भरपाई संदर्भात सुद्धा आपल्या राज्य सरकारने आज तीन महत्त्वाचे शासन जे आहेत ते घेतले आहेत आणि त्याचा आपल्या राज्यातील जवळपास चौदा ते पंधरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई जी आहे तर ती मिळणार आहे. तर त्याची माहिती जी आहे तर ते आपण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामध्ये नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा आणि आपला जिल्हा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.